नमस्ते, मी अनिता. Vihas Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण गरोदरपणामध्ये आपला आहार कसा असावा ते पाहूया. गरोदरपणामध्ये 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आहार, विचार, आचार, योग आणि साधना. त्यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आहार. आपण आहार काय घेतो हे खूप महत्त्वाचं आहे. बाळाच्या वाढीबरोबर आईच्या शरीरामध्ये सुद्धा खूप बदल होत असतात, त्यामुळे बाळाला आणि आईला सकस आहार मिळणं खूप गरजेचं आहे. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं की ज्याच्यामध्ये चांगले घटक आहेत, हेल्दी तुम्हाला जास्त खायचं आहे. जसं की ज्याच्यामध्ये प्रोटीन्स खूप आहेत, विटॅमिन्स खूप आहेत, कॅल्शियम खूप आहे, आयर्न खूप आहे, अशा गोष्टी तुम्हाला जास्त खायच्या आहेत, कारण तुम्हाला पुढे जाऊन कोणता त्रास होऊ नये. 7व्या 8व्या 9व्या महिन्यामध्ये बाळाची वाढ चांगली होते, त्यावेळी मग तुम्हाला कॅल्शियम कमी पडतं, हिमोग्लोबिन कमी पडतो, विटॅमिन्स कमी पडतात. तर तसं आपल्याला पुढे जाऊन कोणता त्रास होऊ नये, त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या पहिल्या महिन्यापासून आहाराकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक गरोदर बाईला माहिती असलं पाहिजे की आपल्याला काय खायचं आहे, कधी खायचं आहे आणि किती खायचं आहे. आपण गरोदर असतो तेव्हा घरातील लोकं सांगतात की आता तू 2 लोकांचं खा, तुझ्यासाठी, तुझ्या बाळासाठी. पण आपल्याला असं करायचं नाही आहे. आपल्याला जेवढी भूक आहे आपल्या स्वतःसाठी फक्त खायचं आहे. फक्त तुम्हाला हेल्दी खाण्यावरती लक्ष द्यायचं आहे. चला तर मग पाहूया आपण काय खायचं. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं, त्यानंतर बदाम, काळे मनुके आणि अंजीर हे रात्री भिजत ठेवून सकाळी खायचं आहे, त्याचा फायदा तुम्हाला जास्त होतो. त्यानंतर खजूर आणि अक्रोड खायचं आहे. काजू आणि पिस्ता नाही खाल्लं तरी चालेल, कारण त्याने बऱ्याच बायकांना पित्त होतं, काजूमध्ये उष्णता सुद्धा असते. त्यानंतर आपल्याला नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये आपल्याला जास्त करून प्रोटीन्स खायचे. नाश्त्यामध्ये तुम्ही एक दिवशी मोड आलेले कडधान्य खाऊ शकता, एक दिवशी अंडी खाऊ शकता, एक दिवशी पनीर खाऊ शकता, एक दिवशी ओट्स खाऊ शकता, एक दिवशी इडली डोसा असं काही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला नाश्त्यामध्ये प्रोटीन्स खूप घ्यायचे आहेत आणि नाश्ता हा चांगला झालाच पाहिजे रोज. त्यानंतर तुम्हाला 11 वाजता नारळ पाणी किंवा एखादा फळ किंवा तुम्ही शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता. त्यानंतर वेळ येते दुपारच्या जेवणाची. भाजी, चपाती, वरण, भात, वाटीभर सॅलड. तुम्हाला दही किंवा ताक कंपल्सरी घ्यायचंच आहे. गरोदरपणामध्ये बायकांना काय होतं, रात्री झोप पूर्ण होत नाही, मग तुम्ही दही किंवा ताक दुपारी खाल्ल्यावरती तुम्हाला दुपारी 1 ते 2 तास छान झोप लागते. कारण मी सुद्धा माझ्या Pregnancyमध्ये हेच Diet फॉलो करते, त्यामुळे मला सुद्धा ह्याचा खूप छान फायदा होतोय. त्यानंतर आपल्याला झोपेतून उठल्यावरती इव्हिनिंगला थोडीशी भूक लागल्यासारखं होतं. काही जणांना चहा प्यायची सवय असते, शक्यतो गरोदरपणामध्ये चहा पिऊ नये, पण बऱ्याच बायकांना चहा प्यायची सवय असते, तर तुम्ही दिवसातून एखादा कप चहा पिऊ शकता. चहाच्या ऐवजी तुम्ही एक ग्लास दूध त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून पिऊ शकता. नाहीतर तुम्ही खाकरा खाऊ शकता, मुरमुरे खाऊ शकता, रोस्टेड चणे खाऊ शकता, शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा खाऊ शकता.
नाहीतर तुम्ही एखादं फळ खाऊ शकता. असं नाही आहे की ॲपलच खाल्लं पाहिजे, कोणतंही फळ तुम्ही खाऊ शकता, जे तुमच्याकडे असेल घरी ते तुम्ही फळ खाऊ शकता. बरेच लोक सांगतात की Pregnancy मध्ये ॲपलच खाल्लं पाहिजे, पण असं काही नाही आहे. Pregnancy मध्ये तुम्ही आंबट जेवढी फळं खाल तेवढी अतिउत्तम, मग ते कोणतेही असो, जसं की मोसंबी, संत्री, पेरू, स्ट्रॉबेरी, जे तुम्हाला मिळेल ते एक फळ तुम्ही खाऊ शकता या टायमी. संध्याकाळी जेवणामध्ये तुम्हाला भाजी, भाकरी, वरण भात किंवा तुम्ही कढी बनवून खाऊ शकता, शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवून खाऊ शकता. जर तुम्ही सकाळी मोड आलेले कडधान्य खाल्ले जेवणामध्ये तर तुम्ही संध्याकाळी एखादी हिरवे पालेभाजी बनवून खाऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळे पराठे बनवून खाऊ शकता, दाल खिचडी खाऊ शकता. जसं की ज्याच्यामध्ये प्रोटीन्स खूप आहेत, आयर्न खूप आहे, कॅल्शियम खूप आहे, ह्या गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या तर तुमच्या बाळाची वाढ चांगली होते. तर तुम्हाला गरोदरपणामध्ये काय जास्त खाण्यावरती भर द्यायचा आहे, तुम्हाला रोज ड्रायफ्रूट्स खायचे आहेत, रोज दूध प्यायचंच आहे, तुम्हाला रोज 2 अंडी खायचीच आहेत, मोड आलेले कडधान्य खायचे आहेत, पनीर खायचं आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर आठवड्यातून तुम्हाला एकदा मटण किंवा मासे खायचे आहेत. तुम्हाला दिवसभरामध्ये 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे, ते तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला गरोदरपणामध्ये जास्त काय खायचं नाही ते पाहूया. बेकरी प्रोडक्ट्स कोणतेही खायचे नाही आहेत, ज्याच्यामध्ये मैदा किंवा मैद्याचे पदार्थ कोणतेही खायचे नाही आहेत, ज्याच्यामध्ये साखर जास्त आहे किंवा गोड जास्त पदार्थ खायचे नाही आहेत, तळलेलं कोणताही पदार्थ खायचा नाही आहे. जेव्हा तुम्ही खूप हेल्दी खाता ते पचवण्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य तो रोज व्यायाम करणं किंवा yoga करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही रोज yoga करा, व्यायाम करा, तरच ते तुम्ही जे काय हेल्दी खाल्ले ते तुमच्या शरीराला चांगल्या प्रकारे लागेल. रात्री जेवण झाल्यावरती तुम्हाला रोज 30 ते 40 मिनिटं चालायचं आहे, अगदी आपलं शरीर दमेपर्यंत, तुम्हाला दम लागेपर्यंत, तरच तुम्हाला रात्री छान झोप येईल. त्यानंतर तुम्हाला रात्री झोपताना एक ग्लास दूध घ्यायचं आहे. रात्री दूध पिल्याने शांत झोप लागते. आनंदी आई ही नेहमी आनंदी बाळाला जन्म देते, हे आपल्याला विसरायचं नाही. त्यामुळे नेहमी आनंदी राहा, योग्य तो आहार घ्या, योग्य तो व्यायाम करा. मी सुद्धा माझ्या Pregnancy मध्ये हेच Diet फॉलो करते, त्यामुळे मला कोणताही त्रास होत नाहीये. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.